Har Har Mahadev.
लागतंय विठ्ठल. काही नलगे एक भावती कारण, काही नलगे एक भावती कारण,
काही नलगे एक भावाची कारण, काही नलगे एक भावाची कारण.
तुका म्हणे आन. टाळ, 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 टाळ. माझे जगत जगत तुकोबाराय, जगाचे मालक अखिल कोट भगवान परमात्मा यांची प्राप्ती करून घेण्यासाठी काही लागत नाही म्हणून सांगतात. फक्त 2-3 टाळ वाजवा, फक्त 2-3 टाळ.
टाळ वाजवा ना.
ऐका, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, अरे माझ्या देवाला काय लागतंय? काही नलगे एक भावती कारण, तुका म्हणे आन विठोबाचे थोडा मृदंगाचा आवाज. आन घेऊन सांगितलेली आहे. माझ्या चंद्रसेन राजानं भावनेनं पूजा केलेली आहे. मायबाप, भोलेनाथाची महाशिवरात्रीच्या दिवशीची कथा आहे. मायबाप, राजाची पूजा बघण्यासाठी आखी प्रजा आली होती. लक्ष इकडे द्या, थोडस लक्ष माझ्याकडे द्या, हे खूप महत्वाचं आहे. ऐका, राजाची पूजा बघण्यासाठी अत्यंत समाज आलेला आहे आणि त्या समाजामध्ये छोटस एक 5 वर्षाचं, 11 वर्षाचं म्हणा, वय काही सांगितलं नाही ग्रंथामध्ये, पण आपण एक उदाहरण धरू. त्याने पूजा पाहिली. ऐका, ध्यान देऊन पूजा पाहिली, लक्ष देऊन पूजा पाहिली आणि माझ्या राजाची पूजा समाप्त झाल्यानंतर तो बालक घरी आलेला आहे आणि त्याच्या मनामध्ये भाव उत्पन्न झाला, आज महाशिवरात्र आहे, या राजानं या जगदीशाची पूजा केलेली आहे, मी का करू नये? मायबाप, तो राजा होता, काय पूजाची शोभा होती हो. ऐका, एवढी पूजेचं साहित्य होतं राजाकडं, पूर्ण पूर्ण साहित्य होतं. ते माझं बालक लहान गरीब घराण्यातलं, त्याला वडील नव्हते.
त्यांची आई विधवत्वाला प्राप्त झालेली होती. माय आणि लेकर दोघच घरामध्ये राहत होते. झाडाखाली लेकरू खेळायला गेलो. आईनं सांगितलं, बाळा अरे काय करतो तू? आई तुम्हाला डिस्टर्ब करू नको, मला खेळू दे. आईला वाटलं माझा लेकरू रोज खेळतय, आज का खेळाना, म्हणून आई घराच्या कामामध्ये मग्न झाली हो. लक्ष द्या, 11 इंचाचा दगड घेतलाय. दगड दगड झाडाखाली मांडलाय आणि कळण मातीचं आळ केलेलं आहे. मातीचं बेल कशाला म्हणतात त्या बालकाला माहिती नाही, पुष्प कशाला म्हणतात त्याला माहिती नाही, पण भोळ बाबळ लेकरू, आप्पा माझे भोलेनाथ कैलासातून बघत होते. माझा भगवान परमात्मा फक्त प्रेमासाठी भुकेलेला झालेला आहे, त्याला प्रेमाची गरज आहे. प्रेमाचे त्याला दुष्काळ पडलेला आहे, घोर प्रेमाचा दुष्काळ. माझ्या भगवान परमात्म्याची पूजा मन लावून करत होता. त्याला माहिती सुद्धा नव्हतं भोलेनाथ कशाला म्हणतात. 5 वर्षाचं बाळ आहे बाबा, 5 वर्षाचं. आपले 5 वर्षाचे लेकरं कुठं काय खेळतात काही सांगता येत नाही. लुडो, PUBG, mobile. गरीबाचं लेकरू आहे, लिंबाच्या झाडाखाली खेळ मांडलाय. मायबाप सीताफळीचा पाला घेतला, सीताफळीचा पाला, बेल नाही सापडला, मांडी घालून पुढे बसलेला आहे, देव पुढे आहे आणि सीताफळीचा पाला, सीताफळीचा पाला लिंगावर समर्पण केले आणि हात जोडलेत आणि समाधी बसले. हे भोलेनाथा, जन्माला येऊन मी तुमचं प्रतिमेमध्ये सुद्धा दर्शन घेतलेलं नाही, तुम्ही कशा दिसतात हे सुद्धा मला माहित नाही, पण मी एका राजाची पूजा बघितल्या, राजाची पूजा माझ्या अंतःकरणामध्ये भाव उत्पन्न झालेला आहे. मला त्या राजाची पूजा बघून मला असं वाटलं की पूजा करावं, म्हणून मी पूजेला बसलेला आहे. मायबाप ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या नामाचा जप करत होता. जप सुद्धा माहिती नव्हता. राजाचं ऐकून आलं होतं लेकरू. मांडी घालून डोळे झाकून माझ्या भगवान शंकराचं ध्यान करत बसलं होतं.
आई घरामध्ये काळजी करत होतं, माझं बाळ सकाळपासून जेवलं नाही. महाराज, आईचं काळीज हे संतासारखं कवळं काळीज असतं. माझं लेकरू जर नाही जेवलं, नाही जेवलं तर तिच्या काळजाला वेदना होतात. म्हणून जिवंत असताना तुम्ही आईला चांगलं बोलत जा, आईची पूजा करत जा, आईच्या पायावर नतमस्तक होत जा. आईचं अंतःकरण खूप कवळं असतं मायबाप. या जगाच्या पाठीवर निष्ठावंत निष्काम प्रेम करणारे फक्त माता आहे, माता, हे ध्यानात ठेवा. मायबाप, आज चांगल्या चांगल्या लोकांचे मायबाप वृद्धाश्रमामध्ये आहेत. आणि माझ्या आईचं अंतःकरण कवळलं, बाळानं माझ्या सकाळपासून काही खाल्लं नाही, माझ्या बाळ उपाशी आहे, काय खेळत आहे बघण्यासाठी बाहेर आली. दगडापुढे समाधी घालून बसले बाळ, हाताला धरलं, बडबड तोडीत आणलं. आईला सांगितलं, खबरदार माझ्या अंगाला हात लावशील तर, मला भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं आहे, मला राजासाठी पूजा करायची आहे, माझी पूजा भंग करू नको. सज्जन हो माय बापा हो, ऐका. आईला वाटलं माझं लेकरू मला असं कधी बोललं नाही, आज का बोलला असेल, काय त्याच्या डोक्यावर परिणाम झाला असेल, माझ्या लेकराला काय कळालं नसेल हो, माझ्या लेकराला काय झालं तर नसेल ना, माझ्या लेकरानं मला खबरदार म्हणलाय. मायबाप, आई विचार करीत विचार करीत घरात गेलेली आहे. भोलेनाथाची पूजा चालू होते. 18 फोकस एका ठिकाणी लावल्यावर जेवढा प्रकाश पडतो तेवढा प्रकाश त्या दगडातून बाहेर पडत होता. सर्वांनी टाळी वाजवा, शबास मध्ये शिव हर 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 महादेव. सज्जन हो मायबाप, ऐका. जसं सूर्याकडे बघितल्या बराबर आपले डोळे धिपतात, तसं त्या दगडाकडे बघितला बघितला डोळे धिपत होते. माझे भोलेनाथ चतुर्भुज रूप प्रगट केलं आहे. ब्रह्मपुरे भक्ता काय मागायचं ते माग. माझे भोलेनाथ प्रसन्न झाले. ऐका, माझ्या बाळानं काय मागावं, त्याला काय मागायचं कळाले. देवा, ए देवा, तू प्रसन्न झाला ना रे बाबा, मला काही नको रे, मला काही नको. जन्माला आलो तेव्हापासून मी माझ्या आईचं अंतःकरण दुखवलं नाही, पण तुझ्या पूजेमध्ये विघ्न पडल्यामुळे मी तिला खबरदार म्हणलोय, तुझी पूजा भंग केली त्या मातेला. उदार अंतःकरणानं माफ कर मायबाप. मायबाप, गरीब अवस्था होती, झोपडीमध्ये बाळ राहत होतं, झोपडीमध्ये. आणि झोपडीमध्ये राहत असताना महाराज कशाचा प्रकाश पडलाय म्हणून माय बाहेर आली आहे. तर काय माझे भोलेनाथ गळ्यामध्ये भुजंग असा होता, हातामध्ये त्रिशूळ, एका हातामध्ये डमरू. आई साहेबांना बघितला, बराबर नतमस्तक झाली. शम पार्वती पते शिव हर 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 महादेव. सज्जना हो माय बाबा हो. आईनं साष्टांग प्रणिपात घातला आणि त्या बालकानं सांगितलं, भोलेनाथा, मला तुझ्याकडून काही नको, मी प्राप्ती करून घेण्यासाठी तुला मागणीच केली नाही, मला मागण्यासाठी मी तुला प्रसन्न केलंच नाही, फक्त माझा भाव शुद्ध होता, भाव हे ध्यानात ठेवा. आणि महाराज, माझ्या जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, काय केलं त्या बालकानं? कोणता मंत्र म्हणला, कोणतं पुष्प वापरलं, कोणता बेल वापरलं, काही कळालं नाही हो, काही कळालं नाही. सीताफळीच्या पानावर प्रसन्न होणारा हा भोलेनाथ आहे. म्हणून माझे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, माझ्या भगवंताला काही लागत नाही, काही. बोला आता.
एक बिल्वदळ एक पसा पाणी, एक बिल्वदळ.